ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पुढच्या पलीकडच्या पुढच्या सारखं या इकडं. ते स्क्रीन डोळ्याला येते. बंद करा.
प्रशांत साळेजी मंगळवेढ्याचे देखील तालुका अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित. आपला फारसा वेळ घेणार नाही, काही ठराविक चार पाच मुद्दे आहेत. पहिले प्रथम तर आम्ही एक तारखेला, येणाऱ्या एक तारखेला मंगळवारी आम्ही खूप मोठा भव्य दिव्य असा संग्राम मोर्चा सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही काढत आहोत. ह्या फसव्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही. मागच्या तीन वर्षात ह्या सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला, पण अस्तित्वात ह्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काहीही केलं नाही. आता निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली आणि मी आधीपासून म्हणत होती की आधी खालून देत होते, आता वरून देत आहेत. ही एक प्रकारची हा एक प्रकारचा ची ब्राईब झाली आणि महिला खूप हुशार आहे, त्यांना माहिती आहे. मागच्या इलेक्शनमध्ये पण आपल्या लोकसभेच्या दिसून आलं. खरं तर परवाचं इलेक्शन लोकसभेचं हे आपल्या देशातलं अतिशय turning point, game changer election होतं, कारण का लोकशाही टिकली, लोकांनी लोकशाही टिकवली, लोकांनी संविधानाचा मान ठेवला. बीजेपीनी सामदाम दंड वापरून सुद्धा लोकांनी लोकशाहीला मतदान केलं, त्या विरोधात, प्रवाहाच्या विरोधात जाऊन मतदान केलं आणि त्याचं महाराष्ट्रात तुम्हाला त्याचे नतीजे त्या ठिकाणी दिसले. विधानसभेची घोषणा अजून झाली नाहीये या सरकारकडून. मुद्दामून दोन महिने पुढे ढकललं, कारण का कदाचित अजून लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी टेबलाच्या वरून एक प्रकारची लाच द्यायची होती असा आमचा आरोप आहे. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट जी